नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवत आहे. यापूर्वी मी आपल्या चॅनलवर एक नारळाच्या दुधाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याला एका दादांची कमेंट आली होती की सोलकढी कशी बनवायची हे दाखवा, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, एका वाटीमध्ये मी फ्रेश कोकम घेतलेला आहे, याला आमसूलही म्हणतात. तर हे आमसूल आपल्याला गरम पाण्यामध्ये एक तास भिजवून घ्यायचं आहे. पाणी गरमच वापरायचं आहे. आपलं आमसूल भिजतंय तोपर्यंत मी इथे एक फ्रेश ओला नारळ घेतलेला आहे आणि ह्या नारळाचं खोबरं आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने कट करून घालून घेत आहे. बघा, या पद्धतीने सर्व आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. बघा, आता उन्हाळा सुरू होतोय आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी हे कोकम खूपच उपयुक्त आहे. कोकमपासून आपण अनेक पदार्थ बनवू शकतो, जसं की सोलकढी आता मी बनवतीये, कोकमचं सार बनवता येतं, कोकमचं आगळ, सरबत आणि काही भाज्यांमध्येही कोकमचा वापर केला जातो. कोकम हे पचनास खूपच उपयुक्त आहे. कोकमच्या सेवनाने आपली पाचनशक्तीही सुधारते, त्यामुळे नेहमीच कोकमचं सेवन आपण करायला हवं. बघा, या पद्धतीने ते सर्व माझं खोबरं आता कट करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक किंवा दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे आणि चार लसूणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहे, दोन चमचे साखर घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ इथे आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला गरमच पाणी घालून घ्यायचे आहे. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं आलं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरंही घालू शकता. आणि आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, इथे आपलं हे वाटून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एका बाउलवरती एक स्वच्छ कपडा असा पसरवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे सर्व जे वाटलेलं वाटण आहे ते आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. म्हणजे जे नारळाचं दूध बनवतो आपण त्या पद्धतीचीच ही प्रोसेस आहे. त्या पद्धतीने आपल्याला असं बघा पकडून आणि असं दाबून दाबून आपल्याला यातलं हे दूध काढून घ्यायचं आहे.
खूपच उपयुक्त असं हे दूध इथे तयार होतं. तर याआधी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे नारळाच्या दुधाचा, नक्कीच तुम्ही जाऊन चेक करू शकता. बघा, त्यानंतर हा जो चोथा निघलेला आहे तो पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला याच्यात गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी इथे आपल्याला गरमच वापरायचं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते, इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि पुन्हा तीच प्रोसेस आपल्याला इथे करायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला कापडावरती ते वाटण घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा असं दाबून दाबून याचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. नारळाचं दूध बनवताना इथे आपल्याला दोन प्रकारचं दूध आपण बनवतो, थोडं पातळ आणि थोडंसं घट्टसर. पण इथे आपल्याला सोलकढी बनवायची म्हणून मी एकच पद्धत म्हणजे दूध बनवलेलं आहे. आणि त्यानंतर आपलं बघा हे एक तास झालेला आहे, कोकम आपलं हे छान भिजलेलं आहे, ते आपल्याला थोडंसं असं चुरून घ्यायचं आहे. बघा खूप छान कलर आलेला आहे आपल्याला, गरम पाण्यामुळे छान कलर येतो. नंतर आपल्याला हे एका गाळणीने आपल्याला त्या दुधामध्ये गाळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपण हे सगळं असं दाबून दाबून पूर्ण याचं कोकमचं रस ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे. याला आगळही म्हणतात. बघा या पद्धतीने आपलं हे सोलकढी तयार होते. खूपच छान कलर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपली ती सोलकढी आता तयार आहे. नंतर आपण ग्लासमध्ये सर्व करू. बघा खूपच सुंदर अशी सोलकढी इथे तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा की सोलकढी कशी झाली इथे. तुमच्या कमेंटमुळे खूप प्रोत्साहन मिळतं वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी. बघा खूपच सुंदर अशी आपली सोलकढी इथे तयार झालेली आहे.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.